वरवंड ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांकडून पाटस पोलीस चौकीयेथील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रविण सपांगे यांचा नागरी सत्कार. मोरया प्रतिष्ठान वरवंडगाव गणेश फेस्टिवल व सुभाष दिवेकर यांचा नागरी सत्कार समारंभ. वरवंड ग्रामपंचायत व ग्रामस्थ यांच्या वतीने यवत पोलीस स्टेशन अंकित पाटस पोलीस चौकी येथे नियुक्त झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रविण सपांगे यांचा सन्मान मोठ्या उत्साहात सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालय वरवंड येथे सरपंच योगिता दिवेकर यांच्या हस्ते करण्यात आला. दौंड तालुक्यातील सर्वोत्कृष्ट मोरया प्रतिष्ठान वरवंड हे गणेश तरुण मंडळ उत्कृष्ट ठरल्यामुळे या मंडळाला बारामती येथे पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप गिल यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला होता. पुणे जिल्ह्यामध्ये या मंडळाचा नावलौकिक झाल्यामुळे वरवंड गावचे तंटामुक्ती अध्यक्ष दशरथ दिवेकर यांच्या हस्ते मोरया प्रतिष्ठानचा सन्मान करण्यात आला. वरवंड गाव गणेश फेस्टिवल यांना उत्तेजनार्थ पुरस्कार मिळाल्यामुळे त्यांचा सन्मान अशोक दिवेकर यांच्या हस्ते करण्यात आला. पुणे जिल्हा प्रहार संघटनेचे कार्याध्यक्ष सुभाष दिवेकर यांना शाहू ज्योती फाउंडेशन यांच्यातर्फे राष्ट्रीय भारत पुरस्काराने गौरवण्यात आले. पोलीस पाटील किशोर दिवेकर यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. या सोहळ्यात माजी उपसरपंच प्रदीप दिवेकर, पोलीस पाटील किशोर दिवेकर, केशव दिवेकर, राजेंद्र देशमुख यांनी आपले विचार मांडून समाजसेवेसाठी युवकांनी पुढाकार घ्यावा व गावामध्ये एकोपा राहण्यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याचे आवाहन केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रविण सपांगे यांनी त्यांच्या मनोगतात गणपती उत्सवाचे महत्त्व आणि गुन्हेगारी प्रवृत्तीवर मार्गदर्शन केले. ग्रामस्थांनी एकत्र येऊन सुरक्षित वातावरण निर्माण करण्यासाठी प्रयत्न करावेत, पोलीस प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी ग्रामस्थांना केले. शफीक शेख यांनी गावात सामाजिक सलोखा राखण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करत आहोत, तसेच करत राहणार असे आवाहन त्यांनी ग्रामस्थांना करत सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित सर्व ग्रामस्थांचे त्यांनी आभार मानले. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.